I A S Tukaram Mundhe महाराष्ट्रातले सगळ्यात कर्तव्यनिष्ठ, प्रामाणिक, कठोर आणि कडक शिस्तीचे अधिकारी म्हणून त्यांची आजवर महाराष्ट्राला ओळख. आजूबाजूला सगळी व्यवस्था भ्रष्टाचाराने बरबटलेली असताना सामान्य जनतेला न्याय मिळवून देणारे अधिकारी म्हणून तुकाराम मुंढे परिचित आहे. पण त्यांच्या आजवरच्या संपूर्ण कारकिर्दीला डाग लावणारं एक प्रकरण मुंबई तकचे पत्रकार ओमकार वाबळे यांनी समोर आणलंय. त्यांनी केलेल्या रिपोर्टिंगमध्ये पहिल्यांदाच I A S अधिकारी तुकाराम मुंढे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आहेत. आता हे प्रकरण नेमकं आहे तरी काय? तुकाराम मुंढे यांच्यावर कोणत्या स्वरूपाच्या अपहाराचे आरोप लावण्यात आलेत? त्यावर तुकाराम मुंढे यांचं काही स्पष्टीकरण आलंय का? सगळं थोडक्यात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी तुकाराम मुंढे यांची ओळख एक अत्यंत कर्तव्यदक्ष, शिस्तप्रिय, प्रामाणिक आणि नैतिकतेचे पालन करणारे अधिकारी म्हणून आहे. त्यांची ही प्रतिमा समाजात सर्वदूर पसरली आहे. असं असताना याच अधिकाऱ्याच्या नावाभोवती आता एक मोठा वाद निर्माण झालाय. हा वाद त्यांच्या सरकारी निवासस्थानाच्या नूतनीकरणावर झालेल्या प्रचंड खर्चाशी संबंधित आहे. या प्रकरणाच्या केंद्रस्थानी असलेला प्रश्न असा की एक प्रामाणिक म्हणून ओळखला जाणारा अधिकारी जनतेच्या करातून जमा झालेल्या सुमारे पासष्ट ते सत्तर लाखांच्या खर्चाच्या वादात कसा सापडला? तर मुंबई तकचे पत्रकार ओमकार वाबळे यांनी व्हिडिओद्वारे केलेल्या आरोपानुसार तुकाराम मुंढे यांना मुंबईतील मलबार हिल येथील अवंती या शासकीय इमारतीत दहा क्रमांकाचा फ्लॅट निवासस्थानासाठी देण्यात आला होता. तिथे राहायला गेल्यानंतर त्यांनी घराच्या नूतनीकरणासाठी म्हणजेच रिनोव्हेशनची कामे सुरू केली. त्या कामांवर सुमारे पासष्ट ते सत्तर लाखांचा खर्च झाला. पण विशेष बाब म्हणजे तो खर्च पुढे मुंढे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मंजूर करून घेतला असा आरोप वाबळे यांनी केलाय आणि त्यासाठी त्यांनी खर्चाचे तपशील असणारे कागद सुद्धा सादर केले. त्या तपशिलानुसार शॉवरचा खर्च सत्तर हजार रुपये, किचनमधील बदलांचा खर्च बारा ते पंधरा लाख रुपये, सोफा, चेअर्स, टेबल्स यांसारख्या फर्निचरचा अंदाजे खर्च वीस लाख रुपये, ते सुद्धा इंटेरियरचं काम सोडून. याशिवाय घरात नवीन फरशी बसवणं, प्लास्टर करणं, रंगकाम करणं आणि नवीन दरवाजे बसवणं यासारख्या कामांवर सुद्धा खर्च करण्यात आलाय आणि हा खर्च जनतेच्या कराच्या पैशातून केला असल्याचा आरोप होतोय. आता यावर खरं तर अधिकारी तुकाराम मुंढे यांच्याकडून काही सुद्धा स्पष्टीकरण आलेलं नाही. आज दिवसभरात त्यांच्याकडून ते स्पष्टीकरण येईल. ते सध्या दिव्यांग विभागात कार्यरत आहेत. पत्रकार ओमकार वाबळे यांच्या म्हणण्यानुसार आता एक अधिकाऱ्यानं स्वतःच्या घराचं रिनोव्हेशन करणं ही तशी सामान्य बाब वाटू शकते, पण हा खर्च वादात सापडण्याची काही ठोस कारणं आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे सरकारी निधीचा वापर. नूतनीकरणाचं संपूर्ण रक्कम अधिकाऱ्याने स्वतःच्या खिशातून दिलेली नाही. ही सर्व बिलं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे म्हणजेच पीडब्ल्यू कडे पाठवण्यात आली आणि जनतेच्या करातून जमा झालेल्या सरकारी तिजोरीतून ती मंजूर देखील करण्यात आली असा आरोप होतोय.
दुसरं कारण म्हणजे अनावश्यक खर्च. गरजेपेक्षा वैयक्तिक पसंतीनुसार हा खर्च करण्यात आल्याचं बोललं जातंय. वाबळे म्हणाले की काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंडे यांना मिळालेल्या निवासस्थानात आधीच्या अधिकाऱ्याने केलेलं फर्निचर आणि इंटेरियर आधीच अस्तित्वात असताना सुद्धा माझ्या मर्जीनुसार किंवा मला आवडीचा सोफा हवा यांसारख्या कारणांसाठी नवीन खर्च करण्यात आल्याने तो अनावश्यक असल्याचा आक्षेप घेतला जातो. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे tukaram mundhe यांचा इतिहास बघता त्यांच्या बदल्या अनेकदा लवकर होतात आणि त्यांचा कार्यकाळ एका ठिकाणी फक्त सहा महिन्याचा असतो. त्यामुळे इतक्या कमी कालावधीसाठी सरकारी पैशातून एवढा मोठा खर्च करणं कितपत योग्य आहे असा प्रश्न उपस्थित होतो. एकीकडे राज्याची आर्थिक स्थिती गडबडलेली असताना, तिजोरीत खडखडत असताना, शेतकरी बेहाल झालेला असताना सरकारने अधिकाऱ्यांच्या घरावर, सजावटीवर लाखो रुपये खर्च करणं कितपत योग्य आहे? हा खर्च अधिक गंभीर ठरतो कारण अवंती आणि अंबर या इमारतींवर यापूर्वीही मोठा खर्च झालाय. सुमारे चार पाच वर्षांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने याच दोन इमारतींच्या केवळ डागडुजीसाठी, बांधकामासाठी नव्हे, तब्बल आठ पूर्णांक पाच ते नऊ कोटी रुपये मंजूर केले आहेत. या पार्श्वभूमीवर एकाच फ्लॅटच्या नूतनीकरणासाठी पासष्ट ते सत्तर लाख खर्च करणं हे सरकारी निधीच्या वापराबाबत गंभीर प्रश्न निर्माण करते. वाबळे यांनी हा कॉन्ट्रास्ट समजून सांगताना असं वक्तव्य केलंय की एकीकडे सरकारवर सात पूर्णांक पाच लाख कोटींचं कर्ज आहे, राज्यात कंत्राटदारांचे नव्याण्णव हजार कोटी थकलेले आहेत. एकाने तर सांगलीत बिले मंजूर झाली नाहीत म्हणून स्वतःला संपवलं सुद्धा, आणि असं असताना अधिकाऱ्याच्या घरावर साठ ते पासष्ट लाखांचा खर्च केला जातो. एका रात्री त्याची बिलं मंजूर केली जातात. याला नेमकं काय म्हणायचंय? म्हणजे राज्यात एका अधिकाऱ्याच्या घराच्या नूतनीकरणाची बिलं तातडीने मंजूर होतात, पण त्याचवेळी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मिळणारी मदत मात्र आकड्यांच्या नियमांच्या जंजाळात अडकलेली दिसते. महाराष्ट्र सरकारनं जे शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं सुमारे एकतीस हजार सहाशे कोटींचं जे पॅकेज आहे ते प्रत्यक्षात विविध योजनांची गोळाबेरीज असल्याचं दिसून येते. म्हणजेच एनडीआरएफचा निधी, पीक विमा, राज्य सरकारची मदत आणि इतर योजनांमधील रक्कम हा याचा परिपाक आहे. याचं विश्लेषण केल्यावर असं लक्षात येतंय की शेतकऱ्याला नेहमीच्या निकषांपेक्षा फक्त दोन हजार ते तीन हजार जास्त मदत मिळते. या उलट नांदेडमधील एका शेतकऱ्यानं कीटकनाशक प्यायलाही माझ्याकडे पैसे नाहीत असं सांगून आपली व्यथा मांडली. यातून सरकारचे प्राधान्यक्रम काय आहेत हे स्पष्ट होतं. आता या प्रकरणातून लोकांनी मात्र धसका घेतला. आधी नितीन गडकरी आणि नंतर tukaram mundhe, जी शासकीय आणि प्रशासकीय सेवेतील दोन माणसांवर लोकांचा सर्वात जास्त विश्वास होता, त्यांच्यावर असे गंभीर आरोप झाल्यानंतर देश कोणत्या पातळीवर येऊन ठेपला अशी भावना त्यांच्यात आहे. आता या प्रकरणातून आपण नागरिक म्हणून महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले पाहिजेत. जसं की ज्यावेळी सरकार कृषीसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांसाठी निधीची कमतरता असल्याचं सांगतं, त्याचवेळी अशा नूतनीकरणासाठी निधी कसा उपलब्ध होतो? सरकारचा प्राधान्यक्रम कशाबद्दल हवा? दुसरं, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व. नागरिकांनी अशा खर्चांवर प्रश्न विचारायला हवेत. tukaram mundhe यांच्याकडून या प्रकरणी स्पष्टीकरण आलं पाहिजे, कारण लोकांना त्यांच्यावर आजही खूप विश्वास आहे की ते राज्यात काहीतरी चेंज आणतील, कारण याआधी त्यांची कारकीर्द तशी रोखठोक राहिलेली आहे. त्यांची वीस वर्षात तब्बल पंचवीस वेळा बदली झालेली असेल. सरकारी कार्यालयातून अधिकाऱ्यांच्या बदल्यांचं पत्रक निघालं की त्यात तुकाराम मुंढेंचं नाव असतंच. त्यांच्या बदलीच्या वेळी लोक रस्त्यावर सुद्धा उतरतात, इतकी त्यांची जनमानसात क्रेज आहे. नगरसेवकांशी आणि महापौरांशी भांडण, सत्ताधाऱ्यांशी कायम वाद, दनादन निलंबनाची कारवाई करणं यामुळे ते कायम चर्चेत असतात. त्यांच्या रोखठोक धारदार शैलीमुळे लोकप्रतिनिधींच्या भावना दुखावल्या जातात, त्यामुळे त्यांची वारंवार बदली होत असावी असं सांगितलं जातं. tukaram mundhe जिथे जातील तिथल्या प्रशासनाला धडकी भरते. वर्तमानपत्रांचे रकानेच्या रकाने त्यांच्या बातमीने भरून निघतात. मग या सगळ्या गोंधळात त्यांची बदली होते. लोक आंदोलनं करतात, पुन्हा त्यांची बातमी, पुन्हा नवीन ठिकाणी गेलं की पहिले पाढे पंचावन्न. मुंढेंच्या कारकिर्दीचा आता तो अविभाज्य घटक झालाय. त्यांना बदल्याचं काहीही वाटत नसावं, पण पत्रकार ओमकार वाबळे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांचं प्रकरण मात्र त्यांना जड जाईल असं बोललं जात आहे. आता तुम्हाला काय वाटतंय, यात खरंच मुंढे दोषी असतील का, की त्यांना कुणीतरी ट्रॅप केलंय? तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.